थकीत वेतनाच्या संदर्भात राज्य सरकारने 21,59,03,900 रुपये इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. थकीत वेतनाच्या अनुषंगाने दोन अत्यंत महत्त्वाचे शासन निर्णय आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विविध शासन निर्णय परिपत्रके जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा हा आहे 4 मार्च 2025चा शासन निर्णय. या शासन निर्णयात काय म्हटलं ते आता आपण जाणून घेऊया. माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद येथे दाखल अवमान याचिका क्रमांक 485/2024, 496/2024, 498/2024, 509/2024, 510/2024, 512/2024 मधील याचिकाकर्त्या 105 विशेष शिक्षकांना नियुक्ती दिनांकापासून ते सेवा समाप्तीपर्यंतच्या नोव्हेंबर 2023 या कालावधीतील थकीत वेतन अदा करण्यासाठी अक्षरी रुपये 21,59,03,900 फक्त इतका निधी वितरित करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. सदर थकीत वेतनाच्या रकमेची अनुज्ञेयता व परिगणना शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी तपासण्याच्या अधीन राहून निधी वितरणास मान्यता देण्यात येत आहे. थकीत वेतनाची रक्कम संबंधित विशेष शिक्षकांच्याच खात्यात जमा करावी. याबाबत कोणतीही अनियमितता झाल्याचे निदर्शनास आल्यास माननीय शिक्षण संचालक प्राथमिक पुणे यांना जबाबदार धरण्यात येईल. उपरोक्तनुसार वेतन अदा केल्यानंतर निधी शिल्लक राहिल्यास त्याबाबतचा अहवाल शासनास सादर करावा. शिल्लक निधीचा विनियोग करण्यापूर्वी शासनाची पूर्वमान्यता घेण्यात यावी. वितरित करण्यात आलेल्या निधीचे उपयोगिता प्रमाणपत्र 1 महिन्याच्या कालावधीत शासनास सादर करावे. अशा प्रकारचा हा महत्त्वाचा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा शासन निर्णय आहे. यानंतर आपण जाणून घेऊया दुसरा शासन निर्णय काय आहे तो.
दुसरा शासन निर्णय हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा 4 मार्च 2025चा थकीत वेतनाच्या संदर्भातला आहे. परंतु या ठिकाणी 11/2/2025चा जो शासन निर्णय आहे त्या शासन निर्णयाचं हे महत्त्वाचं शुद्धीपत्रक आहे. या शुद्धीपत्रकात काय म्हटलं ते आपण जाणून घेऊया. सदर निधी राज्य प्रकल्प संचालक, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद, चर्नी रोड, मुंबई यांचेकडे सुपूर्द करण्यात येत आहे. सदर निधी आहरित करून वितरित करण्यासाठी माननीय अवर सचिव, माननीय कक्षाधिकारी, रोख शाखा, लेखा शाखा, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई यांना आहरण व संवितरण अधिकारी, तर सहसचिव, उपसचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई यांना नियंत्रक अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांनी निधी कोषागारातून आहरित करून निधी समग्र शिक्षा यांच्या SNA खात्यात जमा करावा. राज्य प्रकल्प संचालक, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद, मुंबई यांनी सदर निधी शिक्षण संचालक प्राथमिक, पुणे यांना हस्तांतरित करावा असे वाचावे. अशा प्रकारचं हे दुसरं महत्त्वाचं असं शुद्धीपत्रक आहे. हे दोन्हीही शासन निर्णय आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.